नमस्कार काका.
नमस्कार.
आज आपल्याकडं काका आले धाराशिव जिल्ह्यामधून आणि काकांना त्रास होत होता L4 L5, चौथ्या पाचव्या मणक्यातली जी गादी ती सरकून शीर दबलेली होती. तर काकांकडून आज आपण पूर्ण त्यांचा अभिप्राय जाणून घेऊयात का आपल्याकडे आल्यानंतर त्यांना काय काय उपचार केले, काय फरक जाणवला, काय काय त्रास होत होता. सर्वप्रथम काका तुमचं नाव सांगा
विश्वास रघुनाथ भुतेकर.
आणि गाव कोणतं काका आपलं?
तुगाव.
तू गाव.
हां, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, तालुका जिल्हा उस्मानाबाद. हां हां, धाराशिव.
उस्मानाबाद, म्हणजे आताचं धाराशिव. बरोबर बरोबर. आणि तुम्हाला काय काय त्रास होत होता काका?
मला सर काय, मी पहिलं ड्रायव्हिंग करताना काय 25-30 वर्ष ड्रायव्हिंग करतोय.
हम्म.
मग एक दिवस काय झालं, नळी उचलताना थोडा झटका बसला होता मला मणक्यामध्ये.
हा हा. हो हो.
मग त्याला बरंच मी दाखविलं, आमच्या ते गाव उस्मानाबादला दाखविलं, पुन्हा कराडला एक दोघाकडे दाखविलं. तो डॉक्टर काय म्हणायचे, ऑपरेशन करा.
हा
बरं ठीक आहे, मला ऑपरेशन करू, ऑपरेशन करा, आता खर्च किती येईल? तर म्हणजे आता एक 80-90 हजार आता केलं. राड टाकायच्या काढायच्या टायमाला, राड टाकल्यानंतर काढायच्या टायमाला पुन्हा एक 40-50 हजार रुपये केलं आणि तुम्ही पुन्हा ड्रायव्हिंग करू शकणार ना हो.
हा हा.
मग मी विचार काय केला, आता आपण जर हे थोडं खर्च केला नाही ड्रायव्हिंग केला, लेकरं जगवायची कशी, लेकरं शिकवायची कशी?
बरोबर.
मग मी त्या टायमाला काय केलं, ऑपरेशनचं कॅन्सल केलं, मग मनावर धरलं नाही. मग तुमच्या असंच तुमच्या तिथीवर तुमची मुलाखत एक दिवशी मला दिसली. मग तुमची मुलाखत बघून मी तुमच्याकडे आलो.
हो हो.
मग तुमच्याकडे आल्यापासून मला 99% मला फरक पडला.
बरोबर बरोबर बरोबर.
एकदम टकाटक पहिल्यासारखं झालं की मला काही वाटत नाही की मला आजार होतो, आजार होता असं काही वाटत नाही.
बरोबर.
की नाही तर आधी माझ्या मनावर येत होतं की मी 100% मी जगू शकत नाही, एवढं पण झालं मी.
हो हो हो. अरे बापरे, एवढा त्रास व्हायचा.
हा, एवढा तर माझे जेवण झोपून होतं, मला आंघोळ झोपून होती, पण आरडायलो की जनावरासारखं आरडायचं मी, का का वाचतच नाही वाटायचं.
हा हा.
रस घरची लेकरं कडे बसायची माझ्या उठून दुखायला, मी आरडायचं मोठे मोठे मोठे.
बरोबर बरोबर.
एवढा फरक.
आणि काय झालं होतं तुमच्या मणक्याला, काय तिथं दाखवलं होतं?
मनकीमध्ये गॅप, डॉक्टर म्हणायची गॅप पडली म्हणायची. बरं गॅप कशा पडला, नळी जरा उचलता का मान्य आहे. मग याला काय करा, तीच म्हणजे ऑपरेशनच करायला लागतं मला, ऑपरेशन इलाज नाही. लातूरचा एक डॉक्टर आला होता, तो तर मला तुमचं ऑपरेशन करून सुद्धा तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही, हाडतात नाही, ऑपरेशन केलं तर सुद्धा का होत नाही.
बरोबर बरोबर. हो हो हो.
तर तुमचं ऑपरेशन करायचं म्हणजे एक पाय चाललेला आहे वाळून, मग ती पाय दुसरा पाय जाऊ शकतो ती मला.
हा हा हा.
मग त्याचं मी ऐकलं नाही, पण ऑपरेशन मी कॅन्सल केलं.
बरोबर
मग मी तुमच्याकडे आलो.
बरोबर. हो हो.
तुमच्याकडे आल्यापासून एकदम टकाटक होऊन बसलो. आता काय नाही.
आणि मग आपण काय काय उपचार केले तुमच्यावरती?
पुन्हा काय आपण तुमची तर मशीनवरती चेक केलं फक्त, सगळ्या गेलो मशीन आठवून तेवढं सगळं चेक केलं मी.
हा, थेरपी केली, सुया वगैरे लावून.
हां सर, सगळं दोन दोन दिवस केलं, बस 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 बस, सगळं काही ठेवलं नाही मला, सगळं केलं.
<laughs> बरोबर.
तेव्हापासून मी एकदम टकाटक. मी आता शेतीमध्ये काम करतो, मी ड्रायव्हिंग आता पहिल्यासारखी ड्रायव्हिंग करू शकतो मी, अडचण काय नाही.
हा, काका गाडी पण चालवतात तर कसली गाडी चालवतात, कशासाठी?
हां, मग 12 टायर 14 टायर जेवढी मोठी असो वाहन तेवढं 40 टन 50 टन असल्या लोडच्या गाड्या.
हो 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 हो. हो हो हो.
हां, ऑल इंडिया परमिट आहे माझ्याकडे, ऑल इंडिया परमिटच्या गाडी चालतोय मी.
हो हो.
हां, डेली पहिलं.
बरोबर बरोबर. आधी तुम्ही घरामध्ये पडून होते एका जागी आणि मग आता गाडी वगैरे चालवताय.
हां, पडून पडून होतो. आता काय आज बिंदास, तुमच्या राहुरी का हे कारखान्याला ऊस व्हायला मी इथं सुद्धा.
अच्छा. बरोबर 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 बरोबर.
हां, भूम परांडा तालुक्यात ऊस आणतो मी, इथं सुद्धा ऊस व्हायला मी.
बरोबर बरोबर बरोबर. तर उपचाराने समाधानी आहात का?
लय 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 टकाटक झालं एकदम, काही मला टेन्शन नाही झालं.
<laughs> अच्छा, परमेश्वर कृपा आहे का आपल्याला त्यांनी गुण दिला.
माझा नवा जन्म झाला असा मला वाटायला. बस बस बस. हां, लय चांगलं झालं, मला एकदम टकाटक होऊन वाटलं मी.
हो हो हो. आणि तुम्ही अजून पण पेशंट पाठवले, मग त्यांना काय फायदा जाणवला?
त्यांनी चांगलं झाले की ती काय लोमटे भीमा म्हणते ती बाबुराव सुरवशे त्यांच्या सगळं जीप करून आज 10-11 जण पाठवली ती मी.
बरोबर बरोबर. हो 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 हो.
आता आणि 4-5 दिवसात आणि 2 जीप येणार तेव्हा. हां, आणि पाठवणार आहे मी.
अजून येणार आहेत. तुम्ही आज पण एक पेशंट घेऊन आले सोबत.
हां हां, हे काय सकाम मेवना आपला ही.
हो हो हो. तर काकांचा विश्वास एवढा दृढ बसलाय आपल्यावरती, तर ते गावामध्ये कोणाचं जरी दुखत असलं <laughs> तर त्यांना लगेच सांगतात का तुम्ही राहुरीला जावा, नंबर देतात.
हां, आठवू सांगते कंटिन्यू. हां, बाकी कुठं जाऊ तुम्ही लोक कुठं जाऊ नका, जेवढं राहुरीला जाताल तेवढं सक्सेस होते.
बरोबर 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 बरोबर.
100% सांगितलंय मी. काय कुठे हिंडू नका, काही नका. म्हणून ती 10-11 जण आली ती जीप घेऊन ते मग आली ती.
हो हो. बरोबर बरोबर. तर परमेश्वर कृपा आहे, आपण जे उपचार करतोय त्याच्यामध्ये परमेश्वर यश पण देतोय.
चांगलं झालं.
हो हो. तर एकदा नक्कीच आपली निसर्गोपचार करून पाहावेत अशी विनंती.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद काका, खूप खूप धन्यवाद.